नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस शिफ्ट दोनचे जनरल नॉलेजचे प्रश्न घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, छत्तीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली होती? याचं योग्य उत्तर आहे एकशे चाळीस. प्रश्न दुसरा, दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या राज्यातील पूरप्रवण जिल्ह्यांमधील आपत्ती सज्जता सुधारण्यासाठी जागतिक बँकेने एकशे आठ दशलक्ष डॉलर मंजूर केले होते? उत्तर आहे आसाम. आसाम राज्यातील पूरप्रवण जिल्ह्यांसाठी ही रक्कम मंजूर करण्यात आली होती. एल एम सिंघवी समितीने भारताच्या परदेशी नागरिकत्वाशी संबंधित आपला अहवाल कोणत्या वर्षी सादर केला होता? याचे योग्य उत्तर आहे दोन हजार दोन. ही समिती दोन हजार दोनमध्ये फॉर्म करण्यात आली होती आणि हिने आपला अहवाल दोन हजार दोनमध्ये सादर केला होता. खालीलपैकी कोणता अनुच्छेद संसदेला सशस्त्र दल, निमलष्करी दल, सार्वजनिक दल आणि सदृश्य दलांच्या मूलभूत अधिकारांवर निर्बंध घालण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार देतो? याचं योग्य उत्तर आहे आर्टिकल थर्टी थ्री, अनुच्छेद तेहतीस. अनुच्छेद तेहतीस संसदेला अशा दलांवर अधिकार मर्यादित करण्याचा अधिकार देतो. मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टचा शुभारंभ झाला? याचं योग्य उत्तर आहे टिकली, हरियाणा. भारतामधील सर्वात जुना भूभाग कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे द्वीपकल्पीय पठार, पेनिन्सुलर प्लॅट्यू, याला दख्खनचे पठार किंवा प्रायद्वीपीय पठार असेही म्हणतात. द्वीपकल्पीय पठार म्हणजे तीन साईडने समुद्राने घेरलेला आणि एका साईडला विशाल जमिनीचा भूभाग होय. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या संदर्भात योग्य विधान कोणते आहे? खालील तीन विधान दिले आहेत, आपल्याला योग्य विधान सांगायचे आहे आणि याचे उत्तर आहे एक, दोन, तीन. वरील तीनही उदा वरील तीनही विधाने बरोबर आहेत. माहिती मिळवणे, तपासणे आणि प्रमाणित प्रत घेणे हे अधिकार अधिनियमात आहेत. कमांड प्रॉम्प्टवर मेसेज प्रिंट करण्यासाठी कोणते कमांड वापरले जाते? याचे योग्य उत्तर आहे इको. इको कमांड वापरून कमांड लाईनवर मेसेज प्रदर्शित केला जातो. हे लिनक्स किंवा युनिक्स ऑपरेटिंग सिस्टममध्ये वापरले जाणारे कमांड आहे. दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान भारताच्या दशकातील लोकसंख्या वाढ दर किती आहे? याचे योग्य उत्तर आहे सतरा पॉईंट चौसष्ट पर्सेंट.
दुसरे अँग्लो शीख युद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि हे युद्ध दो एकोणीसशे पन्नासमध्ये संपले होते. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधानांनी घोषित केलेल्या प्रकल्पाचे नाव काय आहे, ज्या अंतर्गत नैसर्गिक आपत्ती किंवा मानवी संकटाने प्रभावित झालेल्या कोणत्याही विकसनशील देशाला भारताकडून अत्यावश्यक वैद्यकीय साहित्याचा पुरवठा केला जाईल? याचे योग्य उत्तर आहे आरोग्य मैत्री. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन आरोग्य मैत्री प्रकल्पाची घोषणा केली होती, ज्या अंतर्गत भारत नैसर्गिक आपत्ती किंवा मानवतावादी संकटामुळे प्रभावित कोणत्याही विकसनशील देशाला आवश्यक वैद्यकीय पुरवठा करणार होता. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये घोषित केल्यानुसार खालीलपैकी कोणते न्यायाधीश हे हिजाब प्रकरणाच्या निकालाच्या सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या घटनापीठाचे एक भाग होते? याचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि सुधांशु धुलिया. प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? याचे योग्य उत्तर आहे तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्याअंतर्गत खालीलपैकी कोणते येत नाही? याचे योग्य उत्तर आहे मालमत्ता खरेदी करणे. भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्याअंतर्गत मालमत्ता खरेदी करणे हे येत नाही. खालील समाजसुधारकांपैकी कोण चैतन्यगाथा या साहित्यकृतीचे लेखक आहेत? याचे योग्य उत्तर आहे पांडुरंग महादेव बापट. पांडुरंग महादेव बापट हे चैतन्यगाथा या साहित्यकृतीचे लेखक आहेत. ॲनाहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले होते? याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही पुस्तक एकोणीसशे छत्तीसमध्ये लिहिली होती. कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रातांधळेपणाशी निगडीत आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन म्हणजेच की व्हायटामिन ए. खालीलपैकी कोणत्या महिन्यात राजस्थान सार्वजनिक परीक्षा अधिनियम दोन हजार बावीसला राज्यपालांनी संमती दिली होती? खालीलपैकी कोणत्या महिन्यात राजस्थान सार्वजनिक परीक्षा अधिनियम दोन हजार बावीसला राज्यपालांनी संमती दिली होती? याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे एप्रिल दोन हजार बावीस. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात जनमाहिती अधिकारांच्या नियुक्तीबद्दल उल्लेख आहे? याचं योग्य उत्तर आहे कलम पाच. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम पाचमध्ये जनमाहिती अधिकारांच्या नियुक्तीचा उल्लेख आहे.
खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? खाली दोन विधाने दिली आहेत, आपल्याला योग्य विधान सांगायचे आहे आणि याचे आपले उत्तर याचे उत्तर आहे neither A and B, A किंवा बी एकही नाही. वरील दोन्ही उदाहरणे चुकीचे आहेत, कारण पंडित शिवनारायण अग्निहोत्री यांनी अठराशे शहाऐंशीमध्ये देव समाज स्थापन केला होता. मेंडेलच्या कार्याचा पूर्णशोध कधी झाला? तो कालखंड ओळखा. याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे. सन एकोणीसशेमध्ये ह्युगो डी ब्रीज, कार्ल कॉरेन्स आणि एरिच वॉन तेशेरमार्क यांनी स्वतंत्रपणे मेंडलच्या वारशावर पूर्णशोध केला होता. मेंडल यांनी मटरच्या दाण्यावर शोध केला होता, जो जेनेटिक्स यावर आधारित होता. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचे योग्य उत्तर आहे अठराशे सदुसष्ट. एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी दादोबा पांडुरंग आणि डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांच्या पुढाकाराने मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना झाली. दोन हजार बावीसमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी राज्यातील च्या कल्याण आणि उन्नतीसाठी नेतवा विमा योजना सुरू केली आहे. याचे योग्य उत्तर आहे विणकर. जिनोटाईप फिनोटाईप संबंध विकसित करणारे जीवशास्त्र कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे विल्यम जॉन्सन. यांनी तत्वरंजिनी सभा स्थापन केली आणि नंतर तिचे नाव तत्वबोधिनी सभा असे ठेवले. याचे योग्य उत्तर आहे देवेंद्रनाथ टागोर यांनी तत्वरंजनी सभेची स्थापना केली आणि नंतर तिचे नाव तत्वबोधिनी सभा ठेवले.